नुकतेच सिन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहत अर्थात स्टाईसमधील विरोधक संचालक मंडळ यांनी सत्ताधाऱ्यांवर आरोपांच्या फेरी झाडल्या होत्या. त्यास प्रत्युत्तर म्हणून तसेच उद्योजकांना सत्यता कळावी यासाठी सत्ताधाऱ्यांनी सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केमिकल, फार्मास्युटिकल व इंजिनिअरिंग उद्योग बंद करण्यासाठी दिलेल्या बेकायदेशीर क्लोजर नोटीसबाबत उद्योजकांसह आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. सिन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहत मर्यादित सिन्नर स्टाईस, तालुका सिन्नर, जिल्हा मौजे मुसळगाव, तालुका सिन्नर शिवारात 410 एकर जमिनीवर औद्योगिक वापराचे 572 भूखंडाचा अभिन्यास टाकून त्या भूखंडावर आज 385 उद्योग यशस्वीरित्या सुरू आहे. या उद्योगांमध्ये कायमस्वरूपी 25,500 कामगार काम करत असल्याने या संस्थेच्या माध्यमातून 25,500 कुटुंबियांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचं काम ही संस्था गेली 42 वर्ष करत असून केंद्र व राज्य शासनास मोठ्या प्रमाणात महसूल मिळवून देण्याचं देखील काम ही संस्था करत आहे. संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात रोजगार मिळवून देण्याचे, शासनास प्रतिवर्षी हजारो कोटी रुपयांचा महसूल मिळवून देण्याचं काम ही संस्था गेल्या 42 वर्ष करत आहे. शिवाय या संस्थेच्या कामकाजामुळे झालेल्या विकासामुळे संस्थेच्या परिसरातील जमिनीचे दर गगनाला भिडले आहे. तसेच परिसरात इतर अनेक पूरक व्यवसाय निर्माण झाल्यानं सिन्नर शहरासह संस्थेच्या परिसरातील गावांमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा आलेला आहे. संस्थेच्या कार्यक्षेत्रात आज एकूण 385 उद्योग घटक यशस्वीरित्या कार्यरत आहे. या 385 उद्योग घटकांपैकी रासायनिक, फार्मास्युटिकल्स व इंजिनिअरिंग असे एकूण 50 ते 55 उद्योग घटकांच्या उत्पादन प्रक्रियेतून बाहेर पडणारे रसायनयुक्त सांडपाणी गेल्या 30-35 वर्षांपासून जमिनीत झिरपून ते झिरपलेलं पाणी मौजे मुसळगाव तालुका सिन्नर शिवारातील संस्थेच्या कार्यक्षेत्राशेजारी पूर्वेकडे असलेल्या खाजगी शेतकऱ्यांच्या जमिनीतील विहिरीत प्रदूषित पाणी उतरल्यानं अशा सर्व विहिरींचं पाणी आज मानवासह जनावरांना पिण्यायोग्य व शेतीयोग्य राहिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. रासायनिक, फार्मास्युटिकल्स व इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करणारे एकूण 50 ते 55 उद्योग घटक हे लघु व मध्यम उद्योग असल्यानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या धोरणाप्रमाणे आवश्यक असलेला स्वतंत्र ETP प्रकल्प प्रत्येक उद्योग घटक ही परिस्थिती शासनास देखील माहीत असल्यानेच शासनानं अशा औद्योगिक क्षेत्रासाठी शासनाच्या वतीनं CAT प्रकल्प उभारणी करून देण्याचं धोरण अवलंबिलं आहे. परंतु या धोरणाप्रमाणे सिन्नर सहकारी औद्योगिक वसाहतीच्या क्षेत्रात असा स्वतंत्र CAT प्रकल्पाची उभारणी शासनाकडून झालेली नसल्यानं ही प्रक्षम होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही खरी वस्तुस्थिती आहे.
30 शेतकऱ्यांकडून दिनांक 8/9/2022 व दिनांक 12/12/2022 रोजी संस्थेकडे लेखी तक्रार आली असता सदरच्या तक्रारीची स्टाईस संस्थेच्या संचालक मंडळाने व प्रत्यक्ष सांडपाणी सोडणाऱ्या उद्योग घटकांनी गंभीर दखल घेऊन संस्थेच्या कार्यक्षेत्रात स्वतंत्र CAT प्रकल्प उभारणी करण्याचा निर्णय या 50-55 उद्योग घटकांनी घेतला असून उभारणी करावयाच्या CAT प्रकल्पाचा DPR तयार केला असून हा प्रकल्प प्रतिदिन 5 लाख लिटर क्षमतेचा व रुपये 25,51,70,000 रुपये अंदाजपत्रकीय किंमत असल्याचा प्रकल्प आहे. उभारणी करावयाचा CAT प्रकल्प सहकारी औद्योगिक वसाहत संस्थेच्या अभिन्यासातील खुल्या जागेपैकी ओपन स्पेस भूखंड क्रमांक K1 क्षेत्र 29.875.37 चौरस मीटर वर उभारणी करावयाचे निश्चित केले आहे. याबाबत सिन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहत मर्यादित सिन्नर स्टाईस येथे पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती देण्यात आली. यावेळी chairman Namkarna Aware, vice chairman Sunil Kunde, अध्यक्ष श्रीकांत करवा, कार्यकारी संचालक नवनाथ निफाड, अविनाश पोटे आदींसह उद्योजक उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते चुकीचे नाही आहेत. त्यांचं म्हणणं सुद्धा बरोबर आहे की त्यांना जे पाणी मिळतंय ते प्रदूषित मिळतंय. याचा जी इंडस्ट्री आहे, उद्योग आहेत, त्यांनी वर्षभरापासून हा विचार केलेला आहे आणि दोन गोष्टी नक्की करण्याचा निर्धार पूर्ण इंडस्ट्रीयल एरियाने घेतला आहे स्टाईसच्या, की प्रथम म्हणजे प्रत्येक इंडस्ट्रीनी आपलं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट करणं जरुरी आहे. जो आहे सगळ्यांकडे तो नीट तयार करणं, चालवणं ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. दुसरं, ज्या छोट्या इंडस्ट्रीज आहेत ज्यांना ETP होऊ नाही शकत किंवा ज्यांच्याकडे ETP आहे त्यांच्याकडे सेकंडरी करावं लागतं त्यांना, त्याकरता म्हणून कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट जो करण्याचा निर्धार सिन्नर एन्व्हायरो फाउंडेशन आणि स्टाईसनी जो घेतला आहे ते पूर्ण करण्याचा निर्धार आम्ही घेत आहोत. त्याला वेळ लागेल, त्यामुळे तेवढी वेळ प्रत्येकाला जी लागणार आहे हे करेक्शन्स करण्याकरता ती मान्य झाली पाहिजे.
आज जे मुसळगावमध्ये शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम झालेले आहे, काय त्यांनी जे म्हणजे त्यांच्या जमिनीमध्ये जे पाणी वगैरे उतरलेलं आहे विहिरीमध्ये, तसे प्रॉब्लेम भविष्यात माळेगाव MIDCमध्ये येऊ शकतात किंवा येऊन गेलेले आहेत. आता तिथं जशा सुधारणा केल्या माळेगाव MIDCमध्ये, तसे सुधारणा आता मुसळगाव MIDCमध्ये सुरू केलेल्या आहे आणि जो कॉमन ETP plant आहे तो इथे होतोय. तर माझी पण शासनाला विनंती आहे की शासनाने एकदम क्लोजर नोटीस देऊ नये, थोडं एखादं वर्ष मुदत द्यावी आणि नंतर ज्या भविष्यात तो प्लांट चालू होईल आणि जे आहे उद्योग ते चांगले चालतील, उद्योग इथून बाहेर गेले नाही पाहिजे, ते पण खूप महत्त्वाचं आहे. काही इथले उद्योग गुजरातला शिफ्ट होत आहे, ते झाले नाही पाहिजे. इथं रोजगाराचा प्रश्न निर्माण होतोय. ज्या 9-10 इंडस्ट्रीला क्लोजर नोटीस दिली त्यातले जे 1500 ते 2000 कामगार आहे, उद्या त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला, त्यांनी कुठे जावे? तर शासनाने याच्यावर विचार करावा आणि ज्या क्लोजर नोटिसा दिलेल्या आहे त्या मागे घ्याव्यात असे मी विनंती करतो.
सिन्नर तालुका कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रीज इस्टेटमध्ये केमिकल फॅक्टरीजमुळे आणि इंजिनिअरिंग फॅक्टरीजमुळे होणाऱ्या प्रदूषणाचा प्रश्न जिल्हाभर गाजत आहे. त्याच्याकरता कित्येक शेतकरी आज पोल्युशन बोर्डासमोर उपोषणाला बसलेले आहेत, कारण की त्यांच्या विहिरीचे पाणी इथालच्या होणाऱ्या प्रदूषणामुळे खराब झाले असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते काही अंशी खरं पण आहे. स्टाईस ही इंडस्ट्रियल इस्टेट एस्टॅब्लिश व्हायला 40 वर्ष झाली. 40 वर्ष 1982पासून ही इंडस्ट्री इस्टेट जेव्हा सुरू झाली तेव्हा पोल्युशन कायदे हे इतके कडक नव्हते आणि इंडस्ट्री आहे तर काही ना काही तर पोल्युशन होणारच आहे. पोल्युशन कायद्याप्रमाणे जे काही बदल होत होते त्याप्रमाणे इंडस्ट्रीजने त्यांच्या त्यांच्या ETPचे प्लांट्स वगैरे सगळे लावलेत, परंतु पोल्युशन कायद्यात होणारे आमूलाग्र बदल म्हणजे पहिली जे पाणी तुम्ही ट्रीट करून झाडांना देऊ शकत होता, आता नवीन रूल आले आहेत की तुम्ही झाडांना सुद्धा देऊ शकत नाही. तुम्हाला झिरो डिस्चार्ज प्लांट लावावा लागेल, तुम्हाला कंटिन्युअस मॉनिटरिंग सिस्टीम लावावं लागेल चिमण्यांना, तुम्हाला परत DG set असेल तर त्याला SOX limit काढण्याच्या सगळ्या सिस्टीम लावा. ह्याचे जे खर्च आहेत हे इतके मोठे आहेत. आज एक झिरो डिस्चार्ज प्लांट लावायचा असेल तर त्याला कमीत कमी 1.5 ते 2 कोटी रुपये लागतात. तुम्हाला जर एखादा DG सेटला ते हे लावायचं असेल, DG set आहे तो 15 लाखाचा आणि त्याला ते जे आता इन्स्ट्रुमेंट लावायचं ना बाहेर त्याची किंमत 18 लाख रुपये. मी आता कोटेशन घेतलं त्याचं. कंटिन्युअस मॉनिटरिंग सिस्टीम एक काळी 3 वर्षापूर्वी जेव्हा तो नियम आला तेव्हा किंमत 20 लाख रुपये होते. एका चिमणीला, चिमणी असते 10 लाखाची आणि त्याला कंटिन्युअस मॉनिटरिंग सिस्टीम लावायची ते 20 लाखाची. आता त्याच्या किमती कमी व्हायला लागल्या. आता त्या इंडस्ट्रीला शक्य आहे. आणि तरी आज या किमती जर कमी होत असेल तरी लघु उद्योग, मध्यम उद्योग ह्यांना ह्या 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 हे लावणं शक्य नाही आहे. त्यांचे इन्व्हेस्टमेंटच 50 लाख आणि 2 करोड 3 करोड असतो. त्याला डीजी सेट तर प्रत्येक इंडस्ट्रीला लागतो, त्याला 18 लाखाचं ते इन्स्ट्रुमेंट लावणं शक्य नाही आहे. कंटिन्युअस मॉनिटरिंग सिस्टीम लावणं हे शक्य नाही आहे. झिरो डिस्चार्ज लावणं हे त्यांच्या ताकदीच्या बाहेरचं. आणि ह्या नियमात होत होणाऱ्या चेंजेसमुळे त्यांच्यावर पण एक आर्थिक प्रेशर येत चाललं आहे.
या संस्थेकडे आज 410 एकर जमीन आहे. या जमिनीवरती 572 प्लॉट आहे. हे सर्व प्लॉट आपण उद्योजकांना वाटप केलेले आहे आणि यावरती आज 385 उद्योग यशस्वीरित्या सुरू आहे. या 385 उद्योगामधनं आपण शासनाला साधारण 2,500 कोटी रुपयाचा GST देतो, 1050 कोटी रुपयाचा आपण इन्कम टॅक्स देतो. त्यानंतर आपले 28 उद्योग या ठिकाणी एक्सपोर्ट करतात आणि एक्सपोर्टच्या माध्यमातून देखील आपण दरवर्षी 850 कोटी रुपयाची परकीय चलन आपण आपल्या भारत देशाला मिळवून देतो. अशा पद्धतीने आपल्या औद्योगिक वसाहतीचं गेले 42 वर्ष कामकाज चालू आहे आणि ह्या औद्योगिक वसाहतीमुळे निश्चितच या सिन्नर तालुक्याच्या औद्योगिक विकासामध्ये या संस्थेचा महत्त्वाचा वाटा आहे. ही संस्था सुरू झाली म्हणून माळेगाव औद्योगिक वसाहत आली आणि माळेगाव औद्योगिक वसाहत उत्तम प्रतीने डेव्हलप झाल्यामुळेच सेज आला आणि सेज काही कारणामुळे थोडासा तो अपयशी ठरला, परंतु त्यानंतर माळेगावचे प्लॉट संपल्यानंतर मापरवाडीला 450 एकराचा अधिक ॲडिशनल जागा या ठिकाणी होते आणि आता सेजची जागा आपल्या ताब्यात मिळून म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा सिन्नर तालुका हा औद्योगिकदृष्ट्या अतिशय प्रगत असं पुढे उद्या ठरणारे हा हॉटस्पॉट म्हणून आपला सिन्नर आता निर्माण झालेला आहे. म्हणजे उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये जर इंडस्ट्री डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर ती फक्त सिन्नरमध्ये होणार आहे अशी व्यवस्था नॅचरलरित्या ती सर्व दळणवळण सुविधाच्या माध्यमातून झालेली आहे. हे सर्व करत असताना आज आपले जे 385 उद्योग आहे यामध्ये एक 50 ते 55 उद्योग आपल्या सिन्नर सहकारी औद्योगिक वसाहतीमध्ये रासायनिक उद्योग, फार्मास्युटिकल्स आणि काही इंजिनिअरिंग जे युनिट आहे की त्या ठिकाणी पाण्याचा वापर जास्त होतो तेही बाहेर पाणी सोडतात आणि याच्यामुळे हे 30-35 वर्ष ह्या इंडस्ट्री चालू असताना जमिनीमध्ये पाणी झिरपून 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 थोड्या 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 प्रमाणामध्ये ते प्रमाण आता वाढले. पूर्वी आपल्याकडे सिन्नरला पाऊस होत नव्हता, परंतु आता मधून मधून एक साधारण 2-2 वर्षानंतर एक ढगफुटी सदृश्य एकदम चांगल्या प्रकारचा पाऊस होतो आणि अशा वेळेला मग हा जमिनीमधून म्हणजे जमिनी उपळल्या जातात एक प्रकारच्या आणि त्या मग तो पाण्याचा जमिनी खालचा स्रोत त्या विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात उतरतो आणि त्याच्यामुळे त्या विहिरीला तो शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम केमिकलचा जो 30-35 वर्षापूर्वी जमिनीमध्ये गेलेला आहे तो आता बाहेर पडतोय आणि त्याच्यामुळे साहजिकच आमच्या पूर्व म्हणजे असं औद्योगिक वसाहतीच्या पूर्व बाजूला जे एक साधारण 100 एक एकर जी जमीन आहे त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम उपस्थित झालेला आहे. तो आम्हा सर्व उद्योजकांना मान्य आहे.
ज्यावेळेला मागच्या वर्षी साधारण 8/9/2022 आणि 12/12/2022ला काही 30 एक शेतकऱ्यांनी आमच्याकडं कंप्लेंट दिल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी या सर्व 50 ते 55 केमिकल उद्योगांना आम्ही एकत्र करून संचालक मंडळाने त्यांच्याबरोबर संयुक्तरित्या चर्चा केली, शेतकऱ्यांनी बोलून घेतलं, ते प्रश्न समजून घेतले आणि त्या ठिकाणी आपण याच्यावर उपाययोजना काय करायची याला एकच उपाय आम्हाला सापडला, ह्या 50 ते 55 उद्योजकांनी CETP plan उभा करणे आणि ते जे पाणी प्रदूषित करतात ते गोळा करून ह्या CETP प्लॅनला देणे आणि त्या ठिकाणून ते पाणी प्रदूषणाचं जे आहे ते व्यवस्थित करणे. DPR तयार झाला आहे आणि पुढची प्रोसेस सुरू आहे. साधारण आता एक महिन्याभरामध्ये हा प्लॅन्टला आम्हाला अर्थसहाय्य सुद्धा मिळेल अशी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. जसंही अर्थसहाय्य मिळालं आम्ही अतिशय वेगाने हा प्रकल्प उभा करू आणि शेतकऱ्यांना त्रास होणार नाही यासाठी ही स्टाईस संस्था सदैव कटिबद्ध आहे. कारण ज्या गावात येऊन आपण उद्योग सुरू केले, ज्या गावाने आपल्याला सहकार्य केले संस्थेला, त्या शेतकऱ्यांना त्रास देणं आमच्या सिन्नर सहकारी औद्योगिक वसाहतीचा किंवा आमच्या कोणत्याही उद्योजकाचा कुठलाही मानस नाही. त्यांच्या म्हणण्याशी आम्ही पूर्ण सहमत आहोत, परंतु जे काही कळत न कळत ह्या गोष्टी काही ज्या घडलेल्या आहेत त्या क्लीन होण्यासाठी जो वेळ लागणार आहे, आम्हाला जो वेळ पाहिजे हा वेळ आम्हाला शेतकऱ्यांनी दिला पाहिजे. त्याचबरोबर शासनाने सुद्धा आता उपोषणाला बसल्यानंतर, शेतकरी उपोषणाला बसल्यानंतर MPCB बोर्डाने ज्या पद्धतीने आमच्या उद्योजकांना नोटिसा वगैरे दिल्या ही अतिशय रॉंग आहे. याला एक कार्यपद्धत आहे. ते पहिल्यांदा त्या उद्योगाची पाहणी केली पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी ह्या त्या बघितल्या पाहिजे, त्या गोष्टी सुधारण्यासाठी त्यांना शोकॉज नोटीस दिली पाहिजे, त्यांना संधी दिली गेली पाहिजे. कारण आपल्याकडे नॅचरल जस्टिस हा नेहमी संधी दिल्यानंतर दिला जातो. तो उद्योजक आता साहेबांनी आता मला सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये लक्ष टाका आणि स्थायी संस्थेने याच्यात पुढाकार घ्या आणि प्रत्येक उद्योजकाकडनं साफसफाई आणि या सर्व गोष्टी करून घ्या. हो, उद्यापासून आमची स्थायी सुद्धा ह्या पद्धतीने काम करेल आणि जो कोणी उद्योजक ह्या पद्धतीने करत नसेल तर त्याच्या विरुद्ध आमची स्थायी सुद्धा ऍक्शन घ्यायला सुरुवात करू. आणि ह्याप्रमाणे कोणत्याही कोणी आपलं उत्पादन करत असताना किंवा आपण आपला व्यवसाय करत असताना आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही, दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे, ही भूमिका आमची आहे आणि ही भूमिका आम्ही उद्यापासून हे करण्यासाठी कटिबद्ध राहू. आणि एवढीच मी ह्या शेतकऱ्यांना हमी देतो, थांबतो. धन्यवाद.